कॅबिनेट मंत्री प्रकाश आबिटकर यांचे राधानगरी मतदारसंघात जंगी स्वागत करूया. भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील. गारगोटी येथे नियोजनाबाबत बैठक संपन्न. नामदार प्रकाश आबिटकर हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर प्रथमच आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघात शनिवार दिनांक एकवीस रोजी येत असून त्यांचे मतदारसंघामध्ये जंगी स्वागत करूया, असे आवाहन भाजपा जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केले. ते गारगोटी, तालुका भुदरगड येथे नियोजनासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये बोलत होते. महायुतीचे दोन्ही मंत्री नामदार हसन मुश्रीफ व प्रकाश आबिटकर हे कोल्हापूर येथे सकाळी दहा वाजता येणार असून ताराराणी चौक, कावळा नाका येथे जंगी स्वागत होणार आहे. तसेच ताराराणी चौकातून कोल्हापूर येथील रॅलीस सुरुवात होणार असून महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहेत. यानंतर अंबाबाईचे दर्शन घेऊन कोल्हापूर येथील रॅलीची सांगता शाहू महाराजांच्या समाधीस्थळाजवळ एक करण्यात येणार आहे. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या मतदारसंघातील रॅलीची सुरुवात शेळेवाडी, तालुका राधानगरी येथून होणार आहे. त्यानंतर गारगोटी कोल्हापूर या मुख्य मुख्य मार्गाने ही रॅली गारगोटी शहरात येणार आहे. या दरम्यान तुरंबे येथील गणेशाचे दर्शन घेणार आहे. यानंतर रॅली गारगोटी शहरात येऊन येथील क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठाजवळ नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी राधानगरी, भुदरगड व आजरा तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले, या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात दोन कॅबिनेट आणि भुदरगडचे सुपुत्र नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना एक कॅबिनेट अशी तीन कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली आहेत. यामुळे सर्व कार्यकर्त्यांचा व जनतेचा सुवर्णकाळ सुरू झाल्याचे सांगितले. संचालक अर्जुन आबिटकर यांनी स्वागताचे नियोजन सांगितले. प्रास्ताविक कल्याणराव निकम यांनी मंत्रिमंडळ स्थापनेच्या दरम्यान निर्माण झालेल्या वस्तुस्थितीचे कथन केले. आभार बाबा नांदेकर यांनी मानले. यावेळी गोकुळ संचालक नंदकुमार ढेंगे, माजी उपसभापती अरुणराव जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य बाबा नांदेकर, बाजार समिती संचालक संदीप वरंडेकर, अशोकराव फराकटे, मदनदादा देसाई, अशोकराव भांदिगरे, अलकेश कांदळकर, सर्जेराव देसाई, अंकुश चव्हाण, दीपक शेट्टी, शिवसेना राधानगरी तालुका प्रमुख तानाजीराव चौगले, अमित देसाई, दौलतराव जाधव, विद्याधर परीट, सुभाष पाटील, शिवाजीराव ढेंगे, दशरथ अमृते, विलास नाईक, विजय पाटील, अजितराव देसाई, मान मानसिंग पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad प्रतिनिधी.